खेळीमेळीनं जायचंय. हा
पंढरीचा वारकरी वारी चुकवली.
हा. वारीला जायचं, पण कसं जायचंय? तिथं द्वेषदृष्टी नसतेच. अहो, चालवणारा सगळा तो असतो. कुणी तिथं अहंकार करायचा नाही का? महाराजांनी म्हणत नाही का, अहो, आपल्यामुळं एवढं चाललंय बरं का. तिथं शून्य आहे सगळे, तिथं नम्र आहे. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. तिथं नम्रता आहे, तिथं वाकावंच लागत रामकृष्ण. पंढरीच्या लोकांमध्ये बाकीचे वाकणार नाही, ताट राहते ते. खळ खळ कपड्याला जर खळ असली ना बाबा, तो कपडा इतका टाईट असतो, तो त्या घालणाऱ्याला बी असा फाटून असा असा असं करून तो घालावा लागतो. ते खळ म्हणतात त्याला. त्या कपड्याला जोपर्यंत खळ आहे ना तोपर्यंत तो कपडा टाईटच राहतो, असं वाकत नाही कुठं. आहे की नाही? पण बुरबुर येऊ द्या, पाऊस येऊ द्या, त्याचं खळपण संपलं त्या कपड्याचं, गेले बसेल, इस्त्री गेली कडे कामातून. आहे का नाही? खळपण किती दिवस टिकतंय? खळ निघून गेली का झालं दुरदुरीत. <laughs> पुन्हा खळ द्यावा लागेल त्याला, तो तो तैट होते. <laughs> हे खळपण आहे. जे खळांचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. माऊली उगाच नाही म्हटले. भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. एकमेकाला मैत्रीने वागवलं पाहिजे की नाही माणसाने? का दोषदृष्टीने पाहायचं? ते वेगळं, ते वेगळे, ते वेगळे, ते वेगळे, तो वेगळा, तो तसा, हा असा, फलाने असा, बिस्तान्याचा. अरे सगळं आयुष्य याच्यातच गेलंय ना. आणि हे नाहीच आहे जीवनामध्ये. इथं सगळे, इथं अभिमान कोणालाच नाही पंढरीच्या लोकांना, वारकऱ्याला. हो, आणि ही नम्रता या ठिकाणी आहे, म्हणूनच वारकरी पंथ आज सगळ्यात हो शिरोमणी आहे. ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुका झाला शे कळस. उगच नाहीये. माऊलींनी पाया रचला आणि आमचे तुकाराम महाराज कळस झाले.
प्रत्येकाने माझा तुकाराम म्हटलं पाहिजे. माझा, माझा, जसं भारत माझा देश आहे आणि माझा म्हटलं की मग मला त्याच्यात सगळं व्यवस्था पाहावं लागते. आहे का नाही? घर माझं म्हटलं का झाडून घ्यावं लागतं का नाही आपल्याला? लोक येतात कोणी झाडायला घर? घर माझं म्हणल्यावर त्या घरात मुलगा आला, मुलगी आली, आपली पत्नी आली, सुना आल्या, सगळं आलं. माझं माझं म्हणतो आपण, पण तेवढ्यापुरतं जर म्हणलं तर ते म्हणते तुम्ही इकडे तिकडं थांबायचं, इकडे यायचं नाही. काय तुम्ही कामाचे इथं? हा, माझं माझं म्हणतं नुसतं, पण माझं म्हणल्यावर चार दोन कामं पडलेले आपल्याला करावंच लागतं घरातले, नाही का? माझं आहे ना, तसं माझं म्हणा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. अहो विठ्ठल माझा आहे, माझा माझा म्हणा. आणि माझा म्हटला तर त्याची सेवा घडेल. हा, तिथं अहंकार नाही, अहंकार शून्य. आणि ह्या पायावरच पंथ उभा राहिला आहे वारकरी. हो, इथे नम्रता आहे आणि नम्रतेला सगळ्यात महत्व. आईच्या पायाच पडावं लागतं, मातृदेव म्हणून आईच्या पाया पड, जास्त वटवट करू नको, पाया पड. मातृदेवो भव, पितृदेवो भव, वडिलाच्या पाया पड. अतिथी देवो भव, आचार्य देवो भव. कुणी अतिथी आला घरी, पाया पड. संस्कृती आपली. आचार्य गुरु आहे तुझे, पाया पड, पंचायती करू नको. आहे की नाही? ही संस्कृती आपली आहे आणि ही संस्कृती जर बिघडली, संपलं गेलं, काम होऊन गेलं सगळं, पाहायला गेलं. ते आईची किंमत ठेवत नाही, बापाची नाही, कोणाचीच नाही. आहे की नाही? मग देव कुठं मानणार आहे?
घरच्याच माणसाची जर किंमत नाहीये तर देव कुठं राहिला, बाकीचे मोठे माणसं कुठे? हे तर वडील जय जय करत माऊली म्हणतात. अहो, ही संस्कृती आपली, हे वडे वाड वडिलांनी करून ठेवलेली संस्कृती आहे आपल्याला. तिचं रक्षण आपल्याला करायचं आहे, ती साधायची आहे. पण ते ज्ञानच राहिलं नाही. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति आणावे तरी संता या भजावे सर्वस्वेची. ते ज्ञानच राहिलं नाही, कारण की संताला भजायचंच नाही ना. <laughs> संत पाहिलं का काही लोकांच्या डोळ्यात रक्त उतरलं, लय पैसे खातो काय ना, <laughs> याला का लय पैसे मिळते काय ना. तू कमव भाऊ, कुठून आण, तुला कुठून आणता येते? त्या संतावर का म्हणतो रोज काढितो लय तर मोठ्या चाकाची गाडी हो महाराजाला. निस्वार्थी आहे, निष्काम कर्मयोग आहे त्यांचा, म्हणून ते करतात. ते ज्ञान आहे का? म्हणून ते ज्ञान पाहिजे, ते ज्ञान आहे ना. मी तर सांगतो, रामकृष्ण हरी नुसतं म्हणणारा तो श्रेष्ठ आहे. मग तर ते बाकीचे कर्म करणारे लोक जे आहेत त्याच्यामध्ये हरिभक्तीमध्ये ते किती श्रेष्ठ असतील. हो, नुसतं रामकृष्ण हरी म्हणतो त्याला देव उचलून घेतो, त्याचे सगळे कामं करतो. मग ही जी काही आपल्या ठिकाणची बुद्धी आहे ना, ही बुद्धी आपण शुद्ध केली पाहिजे. आपली दृष्टी शुद्ध असली पाहिजे नका, दृष्टी शुद्ध असली पाहिजे. आपल्या शरीराची शुद्धी झाली पाहिजे. पण त्याच्यासाठी एकादशी आहे बरं का, शरीर शुद्धीसाठी. निदान 15 दिवसातून एकदा तरी शरीर शुद्धी होईल. काय जीव जातो तुझा एका दिवशी फराळाच्या मिशे घालणी घेशी. एक दिवस जर फराळ नाही खाल्लं तर काय जीव जाईल का? पण त्या फराळाच्या भोवतीच फिरत राहतो. काय केलं? हा, भगर केली का? आमटी केली का? साबुदाणा केला का? खजूरच नाही, रताळे असते तर बरं झालं असतं. अहो हे गरीबाचं झालं, पण मोठ्या मोठ्या लोकांचं काय फराळ असतं, मोठं वेगळंच असतं ते. हो, काजून बदामन आमकन धमकन फलानन, म्हणजे इतर दिवशी जे खात नाही तेवढं त्या दिवशी खाऊन टाकतो प्रोटीन. झाली का शरीर शुद्धी?
नाही. त्याच्यासाठी ते एकादशीला वेगवेगळे नावं द्यावं लागली. निर्जला, पाणीच पिऊ नको त्या दिवशी, पाणीच प्यायचं नाही, निर्जला. तरी म्हणतो हा जेवढं पाणी पिता येईल तेवढं पिऊन घ्या. <laughs> ऐक नाही? आपला विषय दोषदृष्टीपासून चालला होता की अर्जुन हा कसा आहे आणि असा शिष्य भगवंताला मिळाला आणि भगवंताला तो आनंद होतो की बाबा तुला नाही सांगू तर मग कोणाला सांगू ते ज्ञान, ते ज्ञान मी तुला सांगू. ऐक नाही? कारण की तू दोषदृष्टी तुझ्या ठिकाणी नाहीये. हो, म्हणून भगवंत.